साधारण दह्यामध्ये पाणी घालून ताक केलं जातं आणि त्या ताकापासून कढी बनवली जाते. तर इथं काय करायचं, ज्यावेळेस आपण तूप काढतो ना तर त्यावेळेस जे ताक निघतं ते अगदी लोणकडं ताक असतं आणि त्या ताकापासून जर कढी बनवली तर अगदी अप्रतिम लागते चवीला. तर अशाच लोणकड ताकापासून आपण बनवणार आहोत कढी. तर इथं ताकाला फोडणी देण्यापूर्वी एक छोटं वाटण तयार करून घ्यायचं आपल्याला. तर त्यासाठी पोह्याचे 1.5 चमचे आपण इथं जिरे वापरणार आहोत आणि कवळ्या देठासहित कोथिंबीर घेणार आहोत, 2 हिरव्या मिरच्या घेणार आहोत. हिरव्या मिरच्या तुमच्या जरुरीनुसार तुम्ही वापरू शकता आणि लहान मुलांसाठी जर कढी बनवत असाल तर हिरव्या मिरच्या नाही घातलं तरीही चालेल. आता इथं घेऊयात आपण 9 ते 10 लसूण पाकळ्या. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये ताकापासून बनवलेले पदार्थ, ताकापासून बनवलेला मठ्ठा किंवा कढी, त्याचप्रमाणे दह्यापासून बनवलेले पदार्थ, दह्यापासून श्रीखंड किंवा रायता अशा प्रकारचे जर पदार्थ तुम्ही रोजच्या जेवणामध्ये वापरत असाल ना तर उन्हाळ्यामध्ये थोडंसं आपल्याला पोटामध्ये पण शांत जाणवतो आणि आपल्या शरीराला त्यापासून बराच थंडावा मिळतो. तर हे सर्व साहित्य आपण मिक्सरमधून जाडसर पिसून घेणार आहोत. अगदी दरदरीत वाटण करायचं आहे ह्याचं. तर इथे या पद्धतीने सगळं वाटण आपण मिक्सरमधून जाडसर असं वाटून घेतलेलं आहे. तर एका वाटीमध्ये ह्याला ट्रान्सफर करूयात. इथं ग्राइंड केलेलं वाटण आपलं तयार आहे. तर पुढची तयारी करूयात. इथं आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं ताक घालून घेऊयात. ताकामध्ये आपल्याला बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. तर बेसन पीठ घेऊयात आपल्या पोह्या खायच्या चमच्यानी 2.5 चमचे बेसन घेऊयात, अगदी मोजून. 1 चमचा झालं, हे 2 चमचे झालं आणि शेवटी एक अर्धा चमचा. काय करूयात आपण, ताक आणि बेसन हलकंसं चमच्यानी चांगलं मिक्स करून घेऊयात आणि ह्याला मिक्सरमधनं चांगलं फिरवून काढूयात, म्हणजे दोन्ही ताकामध्ये बेसन चांगलं एकजीव होतं. झाकण लावून 1 ते 1.5 मिनटं फिरवून घेऊयात ह्याला. हे पहा, बेसन चांगलं आता आपल्या ताकामध्ये मिसळले आणि लागलेलं बॅटर पण त्याच्यामध्ये व्यवस्थित ताकामध्ये गेलेलं आहे सगळं. आता इथं कढई चांगली 1 ते 1.5 मिनटं कडक झाल्यानंतर याच्यामध्ये घालून घेऊयात साजूक तूप. तर साजूक तूप साधारण 1.5 चमचे घेतले मी, घट्ट तूप आहे हे. तर ह्याला थोडंसं वितळून देऊयात. इथं साजूक तुपाऐवजी फोडणीसाठी तुम्ही तेलाचा वापर केला तरी काही हरकत नाही आहे. तूप चांगलं कडक झालं की इथं घालून घेऊयात 1 चमचा मोहरी. तर मोहरी आपली चांगली तडतडलेली आहे. इथं घेऊयात 9 ते 10 अगदी ताजे कढीपत्त्याचे पानं. कढीपत्त्याच्या पाण्यालाही चांगलं तडतडून द्यायचं. इथं आता तयार केलेलं वाटण आपण घालून घेऊयात फोडणीमध्ये. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या Dwarkesh Kitchenला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तर हे वाटण आता आपण तुपामध्ये चांगलं परतून घेऊयात. साधारण एक अर्धा मिनटं परतून घेऊयात, जास्त नाही. इथं फोडणीमध्ये घालून घेऊयात आपल्या मसाल्याच्या डब्यातल्या छोट्या चमच्यानी अर्धा चमचा हळद. हळद चांगली मिसळून घेऊयात वाटणामध्ये. हळद घातल्यानंतर आपण परत चांगलं खालीवर करून घेतलं एकदा. आता इथं घालून घेऊयात आपलं ताक. तर ताक घालताना चांगलं पूर्ण ढवळून काढायचं ताक, म्हणजे खाली घट्ट ताक आणि वरती पाणी असं होत नाही. तर सर्व ताक इथं आपण कढईमध्ये घेतलेलं आहे. आता पातेल्यातलं पूर्ण आपण ताक इथं घेतलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये जे बेसन पीठ आणि ताक आपण मिक्स केलं होतं ते पण याच्यामध्ये ओतून घ्यायचं.
हलवून घ्यायचं चांगलं. भांडं आपल्याला सगळं क्लीन करून घ्यायचं आहे. तर यासाठी इथं साधारण एक पाव कप इथं पाणी ओतून घेतले मी आणि हे सर्व पाणी आपण कढीमध्ये मिसळायचं आहे. आता इथं ताकामध्ये आपल्याला वापरायचं आहे साखर. तर साखर हे ताकाचा तुम्ही आंबटपणा तपासून पहा आणि थोडंसं साखरेचं कमी जास्त प्रमाण इथं करा. साखर किंवा गूळ अवश्य वापरा, म्हणजे आंबट गोड हे टेस्ट खूप चांगली लागते. आता साखर घातल्यानंतर कढीला चांगलं हलवत राहायचं 1 ते 1.5 मिनिट आणि थोडंसं इथं सावधानता काय बाळगायची की कढी सहसा उतू जाते जास्त, त्यामुळं 1 ते 2 उकळ्या आपण मीडियम गॅसवर काढून घेणार आहोत आणि स्वतः समोर उभं राहायचं. त्यामुळं काय होतं, कढी उतू जाण्याची भीती असते आणि त्यातल्या त्यात लोणकडं ताक असेल तर हमखास कढी उतू जाते. त्यासाठी थोडंसं मोठ्या भांड्याचाच इथं वापर करायचा आपल्याला. ताक करताना अजून एक महत्त्वाचं इन्ग्रेडियंट्स म्हणजे हिंग. हिंग खरं तर फोडणीमध्येच घालायला पाहिजे, पण वरून घातलं तरीही काही हरकत नाही, पण हिंगाचा वापर मात्र जरूर करा कढी करताना. हिंग घातल्यानंतर एक अर्धा मिनिट आपण कढीला चांगलं हलवून घेऊयात. आता इथं या स्टेजला कढी उतू जाण्याचा संभव असतो, इथं लक्ष द्यायचं. एक ठराविक मिनटं निघून गेले ना कढी उतू जायचं संपून जातं आणि फक्त शिजत राहते कढी. तर अशा वेळेस काय करायचं, त्याच्यावर एक ताट झाकायचं आणि कढी चांगली 5 ते 7 मिनटं आपल्याला शिजवून घ्यायची. इथं भरपूर 7 मिनटं मी कढीला शिजवून घेतले. हे पहा, असं शिजल्यामुळं काय होतं, आपल्या कढीला टेक्स्चर पण चांगलं येते, गाढेपणा येतो ह्याच्यामध्ये, पातळ राहत नाही आपली. आणि घातलेलं बेसन, वाटण, फोडणी हे सगळं एकजीव होतं आणि कढी मस्तपैकी तयार होते. तर इथं आपली कढी बनवून तयार आहे. हे पहा किती मस्त झाली आपली कढी, सुंदर झालेली एकदम. तर इथं घालून घ्यायचं आहे आपल्याला मीठ. तर मीठ घालताना नेहमी कढी पूर्ण शिजून तयार पाहिजे आणि खालचा गॅस बंद पाहिजे. आता कडक कढीमध्ये काय करूयात, मीठ घातल्यानंतर चांगलं हलवून घेऊयात आणि कढी गरम असल्यामुळं पटकन मीठ विरघळतं. सुरुवातीला मिठाचा वापर कधीच करायचा नाही. आणि तुम्ही जेवणानंतरसुद्धा तुमची कढी जर ह्यातून तुम्ही शिल्लक राहिली आणि परत कढीला गरम केलं तरीही तुमची कढी कधीच फुटणार नाही. त्यासाठी कढी पूर्ण तयार झाल्यानंतर कडक कढईमध्ये अगदी शेवटच्या स्टेपला आपण मीठ घालून घ्यायचं. इथं घालून घेऊयात बारीक चिरलेली कोथिंबीर. अशी ही कढी सुंदर बनवून आपली तयार आहे. तर जेवणामध्ये वाटीमध्ये मधून मधून प्यायला तुम्ही ताटामध्ये देऊ शकता किंवा भाताबरोबर खाऊ शकता किंवा चपाती भाकरीबरोबर अगदी कुस्करून जरी खाल्लात ना तर अगदी अप्रतिम लागते कढी आणि चपाती किंवा कढी आणि भाकरी. तर ही कढीची रेसिपी आपल्याला आवडली असल्यास आपल्या Dwarkesh Kitchenला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूयात नवीन रेसिपीबरोबर.